नाश्त्यासाठी बनवत आहे उपमा. त्यासाठी कांदा कट करून घेतलेला आहे, मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण कट करून घेतलेला आहे आणि इथं हा छान भाजून घ्यायचा आहे रवा. हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत, पाहू शकता किती छान अशा हिरव्या मिरच्या आहेत. कढईमध्ये तेल टाकून घेते. पत्ता असेल तर कढीपत्ता टाका. तेलामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली, जिरे टाकून घेते. तर जिरे, मोहरी आणि लसूण टाकलाय. आता कढीपत्ता, शेंगदाणे, हिरवी मिरची, कांदा टाकलाय. मीठ चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत बिना हळदीचा उपमा छान लागतो, पण मी हळद टाकते. पाणी टाकून घेते यामध्ये. उकळी आल्या जे आपण भाजून घेतलेला रवा आहे हा टाकायचा. भाजून घेतलेला रवा. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये ना हा रवा टाकून घेते भाजून घेतलेला, कमी गॅस करून. शिजून घ्यायचा. आता कोथिंबीर टाकून घेत आहे. छान असा आपला हा उपमा खाण्यासाठी तयार झालेला आहे, पाहू शकता. गरमागरम खायला खूप छान लागतो आणि त्यासोबत खायला डाळिंब घेतलेला आहे सोलून उपम्यासोबत खायला. आज नाश्त्याला आहे डाळिंब आणि उपमा. तर उपमा आपला खाण्यासाठी तयार आहे. आता ताटामध्ये घेते खायला.
मस्त असा नाश्ता उपमा, त्याच्यावर कच्चा कांदा टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि ही नायलन शेव बारीक. तर या नाश्ता करायला मस्त असा गरमागरम खायला उपमा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.